श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आहे माझा जिमचा पहिला दिवस. ही आहे महाबली फिटनेस जिम म्हणजेच क्लब. तर इथे सर्व प्रकारचे व्यायाम करून घेतले जातात. झुंबा क्लासेस, अरोबिक क्लासेसचे वगैरे बॅचेस इथे होतात.
हे आहे जिमचं ऑफिस,
जिथे तुम्ही येऊन तुमचं ॲडमिशन घेऊ शकता. तुम्ही बघत आहात की खूप सारे इक्विपमेंट आहेत इथे. आता महिनाभर माझी जिम चालू होणार आहे, त्यामुळे तुम्हाला महिनाभरात कळून जाईल की जिममध्ये काय काय आहे, कुठले कुठले इक्विपमेंट आहेत. इथे आहे साऊंड, जेणेकरून तुमची मोटिवेशनल तुम्ही गाणी इथे लावू शकता आणि त्याच्यावर वर्कआउट करू शकता. इथे आहे हा झुंबाचा होणारा मोठा हॉल आणि समोर आहे खूप मोठा मिरर. ही रूम मला फार आवडते, अट्रॅक्टिव्ह वाटते. Ladies changing room, gents changing room आणि इथे आहे शॉवर आणि खूप महत्त्वाचं म्हणजे इथे आहे स्टीम रूम. इथे स्टीमही घेतली जाते. वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही तुमची बॉडी रिलॅक्स करण्यासाठी स्टीमचा वापर करू शकता. चला आता वर्कआउटला चालू करूयात. सर्वात आधी मी माझा शूज घातला, जो जिमसाठी वेगळा शूज घ्यावा लागतो आणि तो मी घेतला होता मागच्याच वेळेस आणि तोच शूज मी इथे घालत आहे. शूज घातल्यानंतर म्हटलं बॉडी गरम करावी म्हणून वॉर्मअप केला. मध्ये आलं आणि लगेच वर्कआउटला चालू केलं. असं कधीच करू नका, कारण याचे खूप जास्त तोटेही आहेत. व्यायाम करायच्या अगोदर आणि व्यायाम केल्यानंतर स्ट्रेचिंग करणं खूप जास्त गरजेचं असतं. बॉडी गरम झाली आणि स्क्वॉट मारायला सुरुवात केली. स्क्वॉटचे 2 सेट असे मारले. पहिल्या स्क्वॉटला जरा त्रास झाला, नंतरच्या स्क्वॉटला काही वाटलं नाही. नंतर जम्पिंग जॅकचे 2 सेट मारले आणि जम्पिंग जॅक करताना भारी वाटत होतं, बॉडी हलकी होते. पूर्ण शरीराचा व्यायाम म्हणजे जम्पिंग जॅक आणि रनिंग. जम्पिंग जॅक तुम्ही घरात बसून जरी नुसते 50-50चे 3 ते 4 सेट मारले तरी तुमचं वजन नियंत्रणामध्ये राहू शकतं. तर हे आहे ट्रेडमिल्स. ट्रेडमिल्स 3 आहेत इथे, सायकलिंग आहे आणि मला नवीन ट्रेडमिलचा वापर करायचा होता. रनिंग करायच्या अगोदर सायकलकडे लक्ष द्यावं म्हटलं, कोणी घेऊन तर गेलं नाही ना. मग रनिंगला चालू केलं. रनिंग चालू करता करता असा मनात एक अचानक विचार आला की आपल्यासारख्या कितीतरी स्त्रिया असतील ज्यांना वर्कआउट करायची खूप जास्त आवड असेल. असू
घरच्या जबाबदाऱ्या, मुलांची शाळा, मुलांचं शिक्षण आणि त्यांचा अभ्यास यामुळे त्यांना वेळच मिळत नसावा कदाचित, म्हणून त्या व्यायाम करत नसाव्यात आणि त्या हेल्थकडे खूप जास्त दुर्लक्ष करत असतील असं मला वाटलं. आणि काही स्त्रिया आहेत ज्या माझ्याही बघण्यात आहेत, त्यांना आपापल्या जबाबदाऱ्यातनं सुटकाच नाही आहे अजिबातच, म्हणून त्यांना वर्कआउटकडे लक्ष देता येत नाही. जास्त काही नाही, पण तुम्ही सूर्यनमस्कारही घालू शकता, जेणेकरून तुमची बॉडी ॲक्टिव्ह राहील आणि तुम्हाला मानसिकही शांतता मिळेल. फिजिकल तर मिळतेच व्यायाम केल्यानंतर, पण मानसिक शांतता खूप जास्त मिळते व्यायाम केल्यानंतर. आपला आत्मविश्वासही वाढतो. तुम्हाला जर असं काही पाहिजे असेल तर मला प्लीज DMमध्ये सांगा. मी तुम्हाला नक्की याच्यावर काहीतरी व्हिडिओ आणेल आणि नक्की याच्यामधून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मदत करेल. तर हा होता माझ्या आजचा कॅलरीज बर्नचा आराखडा. 111 कॅलरीज बर्न केल्या. थोडा वेळ चालून थोडा वेळ स्लो, थोडा वेळ फास्ट असं मी करून 1.75 किलोमीटरचं रनिंग कंप्लीट केलं. आणि रनिंग केल्यानंतर कधीच लगेच थांबायचं नसतं, लगेच बसायचं नसतं, कारण आपली बॉडी खूप जास्त गरम झालेली असते आणि डायरेक्ट बसल्यानंतर आपल्याला अचानक एक अटॅकही येऊ शकतो, असं खूप जास्त तज्ज्ञांचं मत आहे. मला खूप जास्त घाम आला होता, पण तरीही मी माझं थांबवलं नाही. त्यानंतरही अजून 2 कॅलरीज वाढवल्या आणि 113 कॅलरीज बर्न केले आज. एवढ्या कॅलरीज बर्न झालेल्या बघून मला भारी वाटलं, कारण खूप दिवसानंतर मी व्यायाम करते. साधारणतः एक 20 ते 25 दिवस झाले असतील. मी ना ग्राउंड केलं आहे, ना कुठला घरी वर्कआउट केला आहे, काहीच केलेलं नाही आहे. थोडा वेळ बसले आणि घाम पुसून घेतला. नंतर बारबेल घेतले. बारबेल घेऊन बॅकला आणि बॅक थायला जरा स्ट्रेच द्यावं म्हटलं, कारण हा खूप जास्त चांगला व्यायाम आहे. त्यानंतर अडीच अडीच किलोचे प्लेटेट्स घेतले आणि त्याला जॉईन केले. ज्यांच्या थाईजला खूप जास्त फॅट आहे त्यांनी हा वर्कआउट नक्की करावा, कारण ह्या वर्कआउटचे खूप जास्त फायदे आहेत. आपल्या बॅकला, हँडला आणि थाईजला अशा प्रकारे स्ट्रेच बसतो आणि आपलं वजन नियंत्रणामध्ये राहतं किंवा तिथलं फॅट कमी होण्यास मदत होते. खूप जास्त छान वर्कआउट आहे. अजून अडीच अडीच किलोचे प्लेटेट्स टाकले आणि परत एकदा अजून एक 15-15चे 8-8चे सेट मारले. जास्त वर्कआउट करायला नको म्हटलं आणि तरीही केला, जेवढा सहन होतो आहे तेवढा. नंतर आपापले लावलेले प्लेट काढून ठेवणं हा माझा नियमच आहे. काही मुलं मुली अशीच प्लेटेस ठेवून जातात आणि नंतर ते मग ओनरला येऊन किंवा साफसफाई करणाऱ्याला येऊन ते काढावे लागतात. नंतर बार ठेवून दिला. बार साधारणतः एक 7:30 7:45चा असेल. नंतर खाली सायकलकडे बघितलं, अरे माझी सायकल तर पडली, वारं सुटलं होतं त्यामुळे पडली असावी कदाचित. पाणी पिलं आणि पुन्हा स्किपिंग आणायला पलीकडे गेले. स्किपिंग घेतली, थोडेसे फोटो क्लिक केले, कारण फोटो न काढता जर व्यायाम करणं म्हणजे हे एक गुन्हा आहे फार मोठा. <laughs> स्किपिंग घेतली आणि 500 स्किपिंग मारल्या. तुम्हाला कोणाला मोजायचं असेल तर मोजू शकता. जर तुमचं बॉडी वेट खूप असेल तर तुम्ही स्किपिंग न घेता फक्त जागेवर जंप केले आणि 100-100चे 5 ते 6 सेट केले तरीही तुमचं बॉडी वेट हळूहळू कमी होऊ शकतं, याची मी खात्री देते तुम्हाला. कारण खूप जास्त वजन माझंही होतं, 70 ते 72 किलो वजन होतं. आता मी एक 65वर आलेली आहे. त्याच्यावर सगळ्यात जास्त नियंत्रण मी माझ्या डाएटवर ठेवलं होतं आणि डाएटनंतर माझा वर्कआउट, मला दररोज सकाळी उठून ग्राउंड करावं लागत होतं, त्यामुळे माझं वजन कमी झालं होतं. ग्राउंडवर माझे वेगवेगळे प्रकारचे व्यायाम होत होते. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या डाएटवर खूप जास्त नियंत्रण ठेवलं पाहिजे, कारण डाएट जर व्यवस्थित असेल तर आपलं शरीरही व्यवस्थित राहतं. नको नको ते पदार्थ आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर ते वजन वाढीला कारणीभूत ठरतं. ते पदार्थ आपल्या तोंडावर ताबा असणं खूप जास्त गरजेचं आहे. जास्तीत जास्त पाणी पिणं, लिक्विड फूड जास्तीत जास्त घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. नारळ पाणी आठवड्यातून 2दा तरी तुम्ही घ्या, कारण की मला माहीत आहे नारळ 60 ते 70 रुपयाला झालेला आहे. त्या मोड आलेल्या करदाण्यांचा वापर करून तुम्ही तुमचं वजन नियंत्रणात आणू शकता, याची मी तुम्हाला हमीच देते डायरेक्ट, कारण मीही तोच उपाय केला होता.
आणि वजन जास्त असल्यानंतर खूप जास्त आजारांनाही आपण बळी पडू शकतो. देव करो आणि तुमच्याबरोबर कोणाबरोबर असं होऊ नये, त्यामुळे तुम्ही आधीच सतर्क राहा. आपल्या वाढत्या वजनाला तुम्ही नियंत्रणामध्ये ठेवा. लोकांना लाजायची काहीच गरज नाही. जिम जॉईन करा, छान सायकलिंग करा, रनिंग करा, सकाळी मॉर्निंग वॉकला जा आणि मूळ म्हणजे डाएटवर लक्ष द्या. तर माझा इथं वर्कआउट झालेला आहे. मी स्ट्रेचिंग केली आणि घरी गेले. स्ट्रेचिंगचा व्हिडिओ मी बनवलेला नाही. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.